अमित शहा यांच्या नेतृत्वात शरद पवार यांनी काम करावे का, असा प्रश्न उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपस्थित केला. अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार नाही, ही आमच्या पक्षाची आणि कार्यकर्त्यांची भूमिका आहे. त्यासाठी राजकारण सोडून बाजूला जाऊ किंवा प्रतीक्षा करू, मात्र आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार नसल्याचं ते म्हणाले. त्यामुळे सुप्रिया सुळे आणि शरद पवार ते नेतृत्व स्वीकारणार आहेत का, हा माझा पुढचा प्रश्न असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. आम्ही त्यांचे चाहते आहोत, त्यामुळे आमचं हृदय तुटत असल्याचं देखील ते म्हणाले. यासंबंधी बोलताना संजय राऊत म्हणाले की शरद पवार आणि अजित पवार हे काल देखील रयत शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमात एकत्र होते, ते एकत्रच आहेत. ज्यांनी आमचा पक्ष फोडला, ज्यांनी आमचं सरकार पाडले, ज्यांनी सत्तेचा आणि पैशाचा गैरवापर करून महाराष्ट्राच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांच्याशी हातमिळवणी आम्ही करणार नाही, ही आमची स्वाभिमानी भूमिका आहे. मग जे होईल ते होईल. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेनेची भूमिका पक्की आहे, त्यासाठी सत्ता गेली यांच्यात, अशा शब्दात संजय राऊत यांनी भावना व्यक्त केली आहे. आमचे साखर कारखाने किंवा शिक्षण संस्था नाहीत, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. त्यामुळे आम्हाला कोणतीच चिंता नाही. जे आमच्याकडे होते ते ईडीनं आधीच घेतलंय, त्यामुळे आम्ही परखडपणे उभे आहोत. ज्या प्रवृत्तीविरोधात लढण्यासाठी आम्ही उभे असल्याचं राऊत यांनी म्हटलेलं आहे. भारतीय जनता पक्षानं एकनाथ शिंदे आणि अजित पवार उभे केले आहेत, उद्या ते आणखी 50 जण उभे करतील. महाराष्ट्राची वाताहत करत असल्याचा आरोप राऊत यांनी भाजपवर करत टीका केली आहे. माझ्या पुस्तक प्रकाश कार्यक्रमात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यासह आम्ही सर्व एकत्र येणार आहोत. शरद पवार यांच्याविषयी माझ्या मनात काही तक्रार नाही. फुले चित्रपट पाहायला गेलेले असताना शरद पवारांच्या समोर कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या होत्या. फुले आंबेडकरांचे खरंच वारसदार शरद पवार, शरद पवार अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या. त्यामुळे फुले आंबेडकरांचे वारसदार गद्दार आणि भाजपच्या बैठकीला जातील असं मला वाटत नाही, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारांचे शरद पवार हे वारसदार आणि शिल्पकार आहेत. शरद पवार त्यांचा पक्ष संघर्षातून उभा केलेला आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचे पक्ष खरे नाहीत, हे अमित शहा यांचे पक्ष आहेत. हे अमित शहा यांनी निर्माण केलेला पक्ष आहे, हे मी त्यांच्या तोंडावर देखील सांगतो. अमित शहा यांच्या पक्षात सुप्रिया सुळे जाणार आहेत का, असा प्रश्न राऊत यांनी उपस्थित केला आहे.